ज्यावेळा umesh Mathura देशातला सर्वात मोठा पैलवान होता त्यावेळेला pruthaviraj Mohol हा 1000 रुपयाला कुस्ती खेळत होता. आणि पृथ्वीराज मोहोळचं वय आहे 20, वजन आहे 130 किलो. आणि अशा देशातल्या सर्वात मोठ्या पैलवानाचं आव्हान परिवर्तनानुसार डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मौजे अंकली, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव. अतिशय दिमाखात आज मैदानी कुस्तीमध्ये उतरलेला आहे pruthaviraj Mohol. कवळा बिलवा पैलवान भारताचं सुपर हेवी गटामध्ये ऑलिम्पिकचं नेतृत्व परमिंदर चिमान जसं केलं, राष्ट्रकुलचं नेतृत्व अप्पालाल शेखनं जसं केलं सुपर हेवी गटामध्ये, स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार बाबांनी जसं केलं, तसं या पृथ्वीराज मोहोळकडून भारताचं नेतृत्व अपेक्षित आहे. असा मोठा पैलवान आज डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं umesh Mathura भारत केसरी हिंद केसरी या पैलवान बरोबर लढतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा या कुस्तीसाठी.
जोरात चप्पाळे.
हिंदुस्थान मधली सर्वश्रेष्ठ फाईट आज उघडते अंकलीमध्ये. डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांचं कौतुक आहे, अभिष्ट चिंतन सोहळा समितीचं कौतुक आहे.
दादा, आपको अगर कुश्ती दिखाना है ठीक है, अगर इसी तरह चलेगा तो क्यों हम 9 मिनट बर्बाद करें? 11 मिनट समाप्त हो गया, अब हम टॉस करें, कुश्ती दिखाइए, हमारा समय मत खाइए, कुश्ती दिखाइए.
वा, कडक शिस्तीचा पैलवान स्वतः कुस्तीत कुस्त्या करून मोठमोठी आव्हानं स्वीकारून ही पत निर्माण होत असते. एका दिवसात कोण अशा शिखरावर जात नाही. एवढ्या मोठ्या पैलवानाने शब्द ऐकावा, एवढी मनस्थिती, एवढी तयारी, यासाठी फार मोठी तप पूर्ण केल्यानंतर माणूस तिथपर्यंत पोहोचतो. आणि देवा अंदर आ रहा है, देवा को छोड़िए. पैलवान रवींद्र कुमार हिमाचल प्रदेश. परत चौदंडी सुरू, गर्दन फेक सुरू
18 ಮಿನಿಟ್ ಮುಕ್ತಾಯ ಆಗಿದೆ.
आणि धोबी मारण्याचा प्रयत्न. वाह, संत धोबी पछाड हलवतो पहाडच्या पहाड.
आता मात्र मात्र सुंदर बाण भयंकर मोठा ब्रह्मास्त्र काढलेलं होतं, पण त्यातून सुटका उमेश मथुराने करून घेतलेली आहे. समोरासमोर कुस्ती. वा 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 वा.
आइए अंदर आइए, हम कुछ नहीं कर सकते इसके लिए। अब हम करेंगे तो अपना कानून अलग है, तब करेंगे हम। पूरा पकड़ लीजिए तभी तो स्टार्ट कहूंगा। Ready start.
मोठ्या चपळाईनं pruthaviraj Mohol.
पैसा दे दो, ले बात नहीं, बिल्कुल बात नहीं करोगे यहां। दर्शक जो कहेंगे वो मानेंगे, वो आपकी गलती है, पकड़ा तो नहीं। इतना चर्चा नहीं सुनेंगे हम। कोई अपना नहीं है, कोई पराया नहीं है। बैठोगे टॉस करूं, सारे मिलके बात करोगे। अभी तक किसी पहलवान ने नहीं किया, क्या तुम्हारे साथ बेईमानी हो रही है यहाँ पे? है? माना करो यार, हम किसी के गहरे नहीं हैं। बोलो, दोबारा टॉस कर रहे हैं हम, आप बोलो। ये चाहिए, चलिए लीजिए, ಅದು ಸಹಿತ ಅವಂಗ ತೋರಿಸ್ ನೋಡ್ರಿ ಅದು. चलो बैठो जल्दी। आप पूरा पकड़िए, कमर पकड़ के बाद में आप हाथ बदल लीजिए, जांग पकड़िए, कुछ भी करिए। स्टार्ट।
शबाश. कब्जा पृथ्वीराज मोहोळकडे आलेला आहे. पहिला टॉस umesh Mathura या पैलवानं जिंकलेला होता. परत pruthaviraj Mohol मोठ्या तडकडे निघून गेलेले होते. 2 मिनिटाची वेळ दिलेली आहे. कडक शिस्तीमध्ये त्यांना सांगितलेला आहे रतन अण्णांनी. आणि त्यानंतर मात्र दुसरा टॉस pruthaviraj Mohol या पैलवानं जिंकलेला आहे आणि पृथ्वीराज मोहोळकडे कब्जा आलेला आहे. 2च मिनिट फक्त बैठ्या अवस्थेत कुस्ती ठेवली जाते, नंतर लगेच बसवलं जाते प्रतिस्पर्ध्याला. परत वरचा पैलवान खाली, खालचा पैलवान वर. ही रिझल्ट लावण्याची किमया फक्त बेळगाव जिल्ह्यामध्ये अंकलीमध्ये घडते.
कब्जा तर आहे, पण एवढ्या मोठ्या पैलवानच्या विरोधात ऍक्शन घेत असताना फार विचार करून निर्णय घ्यावा लागतो. अशा कुस्तीमध्ये विजय किंवा पराजय याची किंमत किती मोठी मोजावी लागते.
1 मिनट 20 सेकंड समाप्त हुआ है. ऊपर वाले पहलवान जान ले. चलो चलो,
अजून 40 सेकंदामध्ये
40 सेकंड बाकी.
यामध्ये जर pruthaviraj Mohol काय करू शकला नाही तर लगेच खाली बसवून umesh Mathura या पैलवानाला गेलेला आहे. हो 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 हो.
ते कानून आलं नसतं हे सगळं बघायला भेटलंच नसतं.
हा,
ಆ ಕಾನೂನು ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದನ್ನೆಲ್ಲ ನೋಡುವ ಅಗತ್ಯವಿಲ್ಲ ನಮಗೆ.
अतिशय सुंदर आणि निघून गेलेले आहेत.
ಓಹೋ ಓಹೋ, डाऊन. वरती कोण होते ते खाली?
शबाश
चलिए, ಯಾರು ಮ್ಯಾಲಿದ್ರವ್ರು ಕೆಳಗ. पूरा पकड़िए, पूरा पकड़िए, चलिए जल्दी पकड़ लो कमरा, आप कमर पकड़ लो, कमर पहले पूरा हाथ जोड़ लो, बाद में अपना हाथ पकड़ लो.
शबाश
नहीं, आप कब्जा दो ना उनको, कब्जा पकड़ो यार, क्या कमर पे हाथ खड़े हो रहे हो? चलो स्टार्ट.
शबाश शबाश. आणि कब्जा मात्र umesh Mathura आता 2 मिनिटासाठी आलेला आहे. सतर्क pruthaviraj Mohol, महाराष्ट्र केसरी आहे, हिंदुस्थानचं भविष्य आहे. ज्या पैलवानने यशाचं शिखर गाठलेलं आहे अशा पैलवानबरोबर लढत असताना पृथ्वीराज मोहोळचा कस पणाला लागलेला आहे. आणि उमेश मथुरांना माहिती आहे pruthaviraj Mohol आज आपल्या विरोधात काही करू शकला तर त्याची फार मोठी किंमत मोजावी लागणार आहे. आणि पृथ्वीराजला हा विजय आत्मसन्मान देणार असेल. घुटना ठेवलेला पैलवान umesh Mathura हा हिंदुस्थानचा दिग्गज पैलवान आहे, महाराष्ट्राच्या लाडक्या पैलवानांच्या विरोधात. आणि घुटना आणि पंचाचा निर्णय आणि umesh Mathura या पैलवानाला घुटना डावावरती पंचाने विजय घोषित करण्यात आलेला आहे.
ಉಮೇಶ್ ಮಥುರ ಈ ಒಂದು ಕುಸ್ತಿಯಲ್ಲಿ ವಿಜಯಶಾಲಿಯಾಗಿದ್ದಾರೆ. ಹಾ, ಈಗ ಹಲ್ಗಿವಾಲೆ ಹಲ್ಗಿವಾಲೆ साहेबांना घेऊन या. ए.